आदरणीय उर्मिला त्यांना विनंती करतो की त्यांनी या पुस्तकाविषयी आपलं मनोगत व्यक्त करावं. प्लीज.
सर्वांना सविनय जय भीम. मी प्रतिभा जाधव, डॉक्टर प्रतिभा जाधव या मुलीचं, खरं म्हणजे ती माझ्यासाठी मुलगी आहे आणि इतकी अभ्यासू वृत्ती तिच्यामध्ये आहे आणि इतकी तरल विचार करणारी आहे, त्यामुळे तिला तिची बुद्धी, तिचं संपूर्ण व्यक्तिमत्व पाहून तिने आता जसा विचार मांडला माझ्याबद्दल, तर मीच तिच्याबद्दल जास्त प्रभावित झालेली आहे. ती जेव्हा मला भेटायला आली आणि मला म्हणाली की मी तुमच्या साहित्यावर पी एच डी करते, तेव्हा ती ज्या पद्धतीने बोलत होती आणि ज्या पद्धतीने ती आपले विचार व्यक्त करत होती स्त्रियांच्या जाणीवांबद्दल किंवा माझ्या कथांमधल्या काही व्यक्तिरेखांबद्दल, तेव्हाच मला तिचं व्यक्तिमत्व हे वेगळं आहे आणि ही मुलगी खूप पुढे जाणारी आहे याची तेव्हाच जाणीव झाली होती. आणि आज आपण या स्त्रीमुक्ती होऊन एकोणीसशे पंच्याहत्तरला स्त्रीमुक्ती झाली आपल्या भारतामध्ये, तो अहवाल आला, त्या अहवालानिमित्ताने सर्व स्त्रियांची पाहणी झाली की काय या स्त्रिया करतायत किंवा यांची स्थिती काय आहे, स्त्रिया शिकल्या आहेत पण त्या त्यांना स्वतःबद्दल आत्मविश्वास आलाय की नाही, काय झालंय नेमकं, अशा पद्धतीने जेव्हा सर्वे सुरू झाला आणि स्त्री वर्ष जाहीर झाले त्यावेळेला आणि आज आपण दोन हजार पाचमध्ये थोड्याच दिवसात प्रवेश करतोय दोन हजार पाच या वर्षामध्ये, दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये सॉरी, तर या पन्नास वर्षामध्ये स्त्रीमध्ये काय बदल झाला हे जर आपण व्यक्त करायचं झालं, हे जर मांडणी करायची झाली तर मला प्रतिभाचंच उदाहरण द्यावं लागेल.
पंचवीस.
इतकी तिच्यामध्ये खूप वेगाने तिने आपल्या स्वतःला घडवलेलं आहे. आज खेड्यापाड्यामध्ये स्त्रिया आहेत, शहरात आहेत, शहरातल्या स्त्रियाचाही वेगळा वेगळा स्तर आहे, त्यातही आपल्या भारतामध्ये जी वर्णव्यवस्था, जात व्यवस्था, त्या स्तरांमुळे सुद्धा स्त्रियांमध्ये असं वेगवेगळं काय म्हणतो आपण त्याला पायऱ्या आहे. खेड्यामधल्या स्त्रियांमध्ये सुद्धा त्यातही उच्च जातीच्या स्त्रिया आणि कनिष्ठ जातीच्या स्त्रिया, त्यांच्याही सम समजुतीमध्ये हे वेगळेपण आहे, त्यांच्या प्रगतीमध्ये वेगळेपण आहे, विचारांमध्ये वेगळेपण आहे, त्यांच्या समस्यांमध्ये वेगळेपण आहे. आणि त्या वेगळेपणाकडे स्त्रिया कशा पाहतायत किंवा काय पद्धतीने ते विचार करतायत हे मी बघताना हे जे हल्ली गाणं आतून येत नाही, प्रतिभाचं हे वाक्य जरी आपल्याला नकारात्मक वाटलं तरी हे सकारात्मक आहे. त्याचं कारण असं आहे की आतून गाणं येत नाही असं वाटतंय, म्हणजे मला आता ते आतून यावं आणि ते तुमच्याही ओठावर असावं असं वाटतंय, असंच प्रतिभा म्हणते असं वाटतं. मी माझ्याकडे तिने प्रस्ताव लिहिली प्रस्तावना लिहिण्याचा आग्रह केला मला, आणि हे पुस्तक मला आणि प्रज्ञाला तिने अर्पण केलं आहे. म्हणजे आमच्याशी तिची किती मैत्री जोडलेली आहे, आमच्यावर किती ती निरागस प्रेम करते याची आपल्याला कल्पना आली असेल. आणि याच्यामध्ये मी मी प्रस्तावना जी लिहिली त्या प्रस्तावनेमध्ये तिच्या ह्या सगळ्या गुणांचा उल्लेख केलेलाच आहे, पण तिने जे हे लेख लिहिले त्या लेख ते निवडले, त्याचे विषय निवडले, ते मोठं महत्त्वाचंच गोष्ट आहे की त्याचे त्या विषयांची नावच बघा कशी तिच्या जाणीवा विकसित झाल्यात किती ते सांगणारी आहेत. तर त्यामध्ये पहिल्यांदा गेल आजी, एक होती गेल आजी, गेल आंबेट, जी पुण्याला होती आणि भारत पाटणकर यांच्याशी तिचा विवाह झाला. आणि ती पुण्याला आल्यानंतर जी खेड्यापाड्यात जाऊन तिने तिथल्या ग गोर गरिबांना आपलं म्हटलं, त्यांना हृदयाशी धरलं, त्यांच्या प्रगतीसाठी, विकासासाठी, शिक्षणासाठी तिने ज्या पद्धतीने शाळा काढल्या, प्रयत्न केले, वारंवार भेट होत होती ती, त्यांच्या अडीअडचणी समजावून घेतल्या, सोडवल्या. आणि ती चक्क मराठीमध्ये बोलायची आणि परदेशी असूनही तिने अविकसित देशात जाणं, भारतासारख्या देशात जाणं, जिथे चातुर्वर्ण जाती या व्यवस्थेमध्ये कप्पाबंद व्यवस्थेमध्ये माणसं जखडलेली आहेत, जखडलेली ठेवली गेलेली आहे ठेव, अशा माणसांना मुक्त करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले हे नावं तर थोर आहेतच, त्यांनी तर कितीतरी प्रयत्न केले आणि बुद्धापासून प्रेरणा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण घटनाच या देशाची लिहिलेली आहे. तर या घटनेमध्ये जे अधिकार दिले आणि त्या अधिकार ह्या सामान्य माणसाला मिळतात की नाही, आणि ते जर मिळत नसतील, त्याची त्यांना जाणीव होत नसेल, तर ते आपण करून दिली पाहिजे असं गेल आंबेडला वाटत होतं. म्हणून तिने गेल आजीला पहिल्यांदा हे केलेलं आहे. नंतर माणूस पण हरवून कसं चालेल असं विचारते ती. प्रिय क्रांतिबा आजोबा, तिथे तिचे ती पुन्हा कुणासमोर नतमस्तक आहे, तिचे तिच्या हृदयात कोण कोण आहेत. नंतर तिने माझा नाट्यप्रवास, स्वतःचा तिने नाट्यप्रवास लिहिला आहे. नंतर अखेरचा सला सलाम कमलादा, कमला हसीन, कमलादी, कमला हसीन, कमला भसीन, तिने फार मोठं काम काम केलं स्त्रियांच्या जाणीवा नेणीवा विकसित होण्यासाठी, त्यांच्या प्रश्नासाठी.
कमला भसीन.
पण ती आज आपल्यात नाही. तिच्या तिचाही तिने आढावा घेतलेला आहे आणि तिला सलाम केला तिच्या कार्याला. समृद्ध परंपरा संचिताची मराठी भाषा. नंतर सोसलं का बघा जरा सोशल मीडिया म्हणून ती गमतीने विचारते, सोसल का बघा जरा म्हणून. ती वस्तू आहे का? स्त्री ही वस्तू आहे का? स्त्रीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय? हे म्हणजे आजू अजूनपर्यंत स्त्रीला पायदळी तुडव तुडवलं गेलं, तिच्या इच्छा आकांक्षा मारल्या गेल्या, ती एक वस्तू आहे असं म्हटलं गेलं. पण आता तुम्ही विचार करा, ती वस्तू आहे का? अशी ती अनेक अँगलने तुम्हाला प्रश्न विचारते. आयुष्याला उत्तर द्यावं लागेल. तुम्ही तुम्हाला जे आयुष्य मिळालेलं आहे ते जे आयुष्य आहे ते किती ते अनमोल आयुष्य आहे. त्या आयुष्याचं तुम्ही काय केलं हे तुमचंच आयुष्य तुम्हाला विचारेल आणि इतरांच्या आयुष्यासाठी तुम्ही काय केलं हेही विचारेल. तेव्हा तुम्ही आयुष्याला तुम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे, हेही लक्षात ठेवा. स्वातंत्र्य स्वातंत्र्याची पंच्याहत्तरी त्यात कुठे हरवली नारी? म्हणजे आज पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्या स्वातंत्र्याला, स्त्रियांना स्वातंत्र्य मिळालं आपण म्हणतो. म्हणून मगाशी मी म्हटलं की आता पन्नास वर्ष झाली स्त्रीमुक्ती संघटनेला, तर हर नारी हरवलेलीच आहे. अजून पेपरचं पान उघडल्याबरोबर अत्याचाराच्या, बलात्काराच्या कितीतरी घटना, कितीतरी बातम्या येत आहेत. आणि शोषणाच्या म्हणजे आज पद्धती वेगळ्या झाल्या आहेत. आज लिव्ह इन रिलेशनमध्ये मुलींना फसवलं जातं आहे की आपण लग्न नाही करायचं, एकत्र राहायचं, पण तरीसुद्धा तिचा पैसावर कब्जा केला जातो, तिच्या शरीरावर कब्जा केला जातो आणि अखेर तिचा खून करून, तिचा खून करून तो नष्ट करण्याच्याही अनेक अनेक कल्पना. तिचा हाडं फ्रीजमध्ये ठेवा, तिचं मांस फ्रीजमध्ये ठेवा, मग थोडे थोडे तुकडे नेऊन त्याचं विघटन करून टाका, विल्हेवाट लावा. इथपर्यंत माणसांची डोकी चाललेली आहेत. म्हणजे आपण बदल अपेक्षित करतो तो सकारात्मक हवा असतो आपल्याला, आणि हे पुस्तक सकारात्मक बदल हवा आहे हे ओरडून ओरडून सांगतंय. आणि आता आपल्याला दिसतंय की सगळा नकारात्मकच बदल झाला. कितीतरी तिने विषय घेतलेले आहेत, त्या सगळ्या विषयांमध्ये मी आता जात नाही, परंतु तिच्याकडे जी ऊर्जा आहे, तिच्याकडे जी वेगवेगळ्या विषयाचं आकलन आहे तिला, आणि ते समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्या दृष्टीनं समाजामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे. ती स्वतः प्राध्यापिका असल्यामुळे तिच्याकडे एक नवनवीन तरुणी मुली, वेगवेगळ्या स्तरातल्या, वेगवेगळ्या जाती धर्मातल्या मुली तिच्याकडे येतात आणि त्यांच्यावरती ह्या चुकीच्या पद्धतीचा परिणाम होऊ नये, त्या सकारात्मक व्हाव्या, त्यांनी आपलं आयुष्य कशा पद्धतीने स्वतःच घडवायचं आहे, त्यांना आत्मविश्वास आला पाहिजे, त्या ठामपणे उभ्या राहिल्या पाहिजे. कुणी आपल्यावर अटॅक करायला आला तर त्या त्यावेळेला त्यांची बुद्धी एकदम गारद न होता त्यांनी काहीतरी विचार करून तिथे त्याच्यातून वाट काढली पाहिजे. घरात दारिद्र्य असेल तर त्या त्या दारिद्र्याचा विचार करून सुद्धा त्या दारिद्र्यातूनही आपण उभ्या राहू शकतो, हे त्याने स्वतःशी ठामपणे ठरवलं पाहिजे, आत्मविश्वास घेतला पाहिजे, इतर वाचन केलं पाहिजे. आज कितीतरी लायब्रऱ्या ओस पडलेल्या आहेत आणि त्या लायब्रऱ्यांमध्ये कोणी जात नाही, कारण आपल्या हातात स्मार्टफोन आलेले आहे, जे काय हवं ते आपल्याला पटकन मिळतं. पण तुमच्या लक्षात येईल की वाचनातून जे मेंदू ग्रहण करतो ते ह्या पाहण्यातून मेंदू ग्रहण करत नाही. तुम्ही कितीही चांगले चांगले व्हिडिओ पहा, किती त्याच्यातून नॉलेज बघा, पण त्यातलं नॉलेज तुम्हाला आठवणार नाही. पण वाचन केलं असेल, पुस्तक वाचलं असेल तर त्यातलं तुम्हाला अगदी बरोबर आठवणार आणि ते लक्षात राहणार आणि त्यातून तुम्ही प्रेरणा घेणार की अरे मलाही असं काहीतरी म्हणायचं आहे ते मी म्हणेन. तर हे ती मुलगी त्या मुलींच्या ह्याच्यावरती ठामपणे सांगत असते, ठिकठिकाणी भाषणं करत असते, तिचे प्र वेगवेगळे प्रयोग करते ती. नंतर ती अगदी म्हणजे एका ठिकाणी भाषण करायला जाताना ती लहान बाळ होतं तिचं, नुकतीच बाळंतीण झाली होती आणि त्या ठिकाणी तिला तो याल का विचारलं तर ती गेली. पण ती तुम्ही मी तिचा तो फोटो बघितला, त्या ती गेली तेव्हा तिने मला व्हिडिओ दाखवला तर मी चालले म्हणून. तर पुढच्या सीटवरती तिचे मिस्टर बसलेले आहेत, गाडी चालवत आहेत आणि ही मागे त्या सीटला एक दो हे बांधून पा झोळी बांधून त्याच्यामध्ये ते बाळ ठेवलेलं आहे आणि ती ते बाळ हलवते, त्याला हात लावते, हे करते.
झोळी.
अरे म्हणजे सावित्रीबाई फुलेंनी शेणगोठा खाऊन पुढे गेल्या तर काय तीच ऊर्जा आहे ना ही ही ऊर्जा तीच आहे. हिला पण त्याच पद्धतीने उद्याचा तरुण वर्ग, उद्याचा समाज आमच्या प्रतिभाची प्रतिभा पाहून खरोखरच थक्क होणार आहे आणि तिला सलाम करणार आहे. आणि इतक्या ती प्रतिकारातून जाते. आणि जसं सावित्रीबाईंना सुद्धा कुठे चालली ही बाई, काय करते ही बाई, तिच्यावर काहीतरी आरोप करायचे, काय करायचं, या सगळ्यातून जावं लागतं. आता तिने माझ्या माझं वर्णन केलं आहे की माझं प्रस्तावना घेतली, मला सन्मान दिला आणि माझं कौतुक केलं. तर हे कौतुकाला पात्र म्हणजे आम्ही प्रति आम्ही ठरवलेलंच आहे, कारण याला पाठीमागे आमच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे, त्यांनी दिलेलं संविधानाचं फार मोठी भिंत आमच्या मागे ठामपणे उभी आहे. तर त्यामुळे आम्हाला सतत वाटतं की आम्ही नुसतंच जन्मलो आणि मरणार का? नाही, आम्ही काय आहोत, आम्ही माणूस आहोत आणि तुम्ही माणूस व्हा. हे तुम्ही अत्याचार करता, ठोकाठोकी करता, मारहाण करता, यामुळे थोडा वेळ तुम्हाला लोक घाबरतील, थोडा वेळ तुम्हाला मान देतील, पण तो मान नाही आहे, ती तो तुम्हाला सलाम नाही आहे, तो घाबरून आहे. ती सुटका करण्यासाठी हे हे तुम्हाला हवं आहे का? तुम्हाला लोकांनी आतून प्रेमाने तुमच्या जवळ आलं पाहिजे, तुम्हाला सलाम केलं पाहिजे. त्यासाठी काय करायचं असतं, तुम्ही पैसे देऊ नका, तुम्ही फक्त बोला, प्रेमाने बोला, की जे शब्द तळ्यातल्या माणसाच्या कानावर पडत नाहीत. व जो वरती कास्ट क्लास आहे तो क्ला का वरच्या कास्ट आणि क्लासवाले लोक वरवर जास्तीत जास्त पुंजीपती झालेले आहेत आणि तेच जास्त स्वतःच्याच गुर्मीमध्ये राहतात. पण त्या तळातल्या माणसांचं काय? आज परिस्थिती फारच वेगळी आहे, ते त्याच्याबद्दल काय तुम्हाला सांगायला नको, बोलायला नको. पण म्हणून आपण हरायचं नाही आहे, आपण ठाम उभं राहायचं आहे. हे प्रतिभा या पुस्तकातल्या प्रत्येक लेखामधून सांगते. मला आज आनंद होतो की तिने मला माझ्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन करायला ती मुं नाशिकवरून मुंबईपर्यंत आली आणि इथे मुंबईत कांदिवली भागामध्ये हे प्रकाशित होत आहे. त्याच्याबद्दल मी तिला धन्यवाद पण देते आणि तिला मी खूप खूप शुभेच्छा देते की ती अशी काहीतरी मोठी होईल की जिची प्रेरणा संपूर्ण महाराष्ट्रच नाही, भारतच नाही, तर जगातही जाईल आणि तिचं नाव होईल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद ताई. हल्ली गाणं आतून येत नाही या पुस्तकाचं थोडक्यात सारच तुम्ही सांगितलेलं आहे ते, आणि शिवाय सांप्रत काळावर तुम्ही अधिक चांगलं भाष्य केलेलं आहे. तर यानंतर मी प्रतिभा जाधव यांना विनंती करतो की त्यांनी आभार मानावे, आभारासाठी त्यांना निमंत्रित करतो.
प्रास्ताविकही माझं, पुस्तकही माझं आणि शेवटी आभारही माझे. <laughs> असं म्हणतात की आभाराचे भार कशाला, आता फुलांचे हार कशाला, हृदयामध्ये घर बांधूया, अशा घराला दार कशाला. आणि ताई, तुम्ही आमच्या काळजातच आहात.
वा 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 वा.
<laughs> ही माझी वैचारिक ऊर्जा आहे, माझी प्रेरणा आहे, माझी स्फूर्ती आहे. उर्मिला पवार हे नाव खूप खूप आदराचं आहे माझ्यासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
आज त्यांच्या हस्ते माझा हा पुस्तक प्रकाशनाचा सोहळा झाला, माझा एक अट्टहास पूर्ण झाला. <laughs> असा आपला अट्टहासही पूर्ण करणारी हक्काची माणसं पाहिजे असतात आपल्या आयुष्यात, आणि तसं स्थान ताईंचं माझ्या आयुष्यात आहे. मी ताईंचे मनापासून आभार मानते. त्यांनी प्रस्तावना लिहिली, दीर्घ प्रस्तावना लिहिली या पुस्तकासाठी. या पुस्तकातल्या आशयाविषयी त्या व्यक्त झाल्या. इथे उपस्थित सर्व मंडळी, त्यानंतर आमचे आहो निलेश निकम यांचेही मी आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.